मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्यामध्ये खूप काही गोष्टी जर चुकीच्या कोण करत असतील तर त्याला आळा घालायचा आणि योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी आज डीपीसी ला राज्याचा नियोजन खात्याचा मंत्री म्हणून यंदा मी एकवीस हजार कोटी रुपये दिलेले आणि तिथली भौगोलिक परिस्थिती तिथलं लोकसंख्या या सगळ्याचा विचार करून मी त्याचं वाटप त्या बाबतीमध्ये केलेलं आहे तुम्हाला आठवत असेल लोकप्रतिनिधींना काही काही लोकप्रतिनिधी फार बऱ्याच वर्षापासून प्रतिनिधित्व करतात पूर्वीचा काळात एवढा मोठ्या प्रमाणावर निधी हा जिल्हा नियोजनला मिळत नव्हता त्याला आपण आता डीपीसी शॉर्ट फॉर्म केलेला आहे परंतु आता तो आम्ही दिलेला आहे त्या निधीच्या संदर्भामध्ये मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे झाली पाहिजे काही काही ठिकाणी मला अनुभव महाराष्ट्रात आलेला आहे की तिथं चुकीच्या सवयी आहेत त्यामध्ये गडबड केली जाते मी त्याच्यामध्ये जा जिल्हा अधिकाऱ्यांना पण सोडणार नाही डीपीओला पण सोडणार नाही सगळे डीपीओ माझ्याच अंदर त्या ठिकाणी येतात जर कुणी काही चुकीचं वागलं तर दादा मी काय करणार अमुक सांगितलं तुम्हाला शासनामध्ये आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे तो योग्य पद्धतीला काम करण्याच्या करता दिलेला आहे आमची जशी जबाबदारी सरकार चांगल्या पद्धतीने चालवायचं तसं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अधिकारी म्हणून तुमची आहे तुम्ही जर कोणी मनामध्ये आणलं की काय हे बोलून जातील परत आपलं आपल्याला पण मला जर कचाक सापडला तर त्याला असा तसा सोडणार तुम्हाला सगळ्यांना माहिती माझा पुणे जिल्हा असला तरी काल मी सकाळी नऊ ला थे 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 होती आणि त्याच्यामध्ये अडीच तीन तास पाहिजे माझ्याकडे एकवीस आमदार आणि तीन चार आमदार एमएलसी आहेत आणि माझ्याकडे तीन खासदार आणि चार खासदार आणि दोन राज्यसभा सहा खासदार आहेत एवढी मोठी माझी डीपीसी असते आणि तिथं पण कधी माझ्यावर एक पैशाचा आरोप झालेला नाही की डीपीसी मध्ये इथं असं झालं तसं झालं आम्ही जिल्हाधिकारी डीपीसी मध्ये करून दिलेलं सूत्र आहे कि आमच्या आता इथे परदेशी आमचे रवींद्रसिंग परदेशी पोलीस अधीक्षक आहेत एस पी बाबा पोलीस खात्याला किती टक्के शालेय शिक्षणाला किती टक्के त्याच्यामध्ये काही रेव्हिन्यूला मोटारी पाहिजेत का पोलिसांना काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या निमित्तानं काही पाहिजे का महिला बाल विकासला पण आपण काही प्रमाणात अंगणवाडी किंवा इतर कामाच्या करता पैसे देतो मला वाटतं शंभर टक्क्यातलं पंचवीस टक्के काहीतरी एक टक्के दिव्यांगांना दिलेले ते त्याच्यामध्ये आपण एक टक्का त्या दिव्यांगांचा टाकलेला आहे एक खेळाच्या बद्दल पण आता तुमच्या इथलं स्टेडियम कुठे चला त्याच्यामध्ये नंतर महानगरपालिकेची परिस्थिती इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये इतकी काही आपली चांगली नाहीये मी नंतर कुठं महानगरपालिकेमध्ये गेल्यावर बोली पण आपली चंद्रपूर महानगरपालिका आपली इथली महानगरपालिका इचलकरंजी महानगरपालिका त्याचबरोबर लातूर महानगरपालिका या काही महानगरपालिका नंतरच्या काळात अस्तित्वात आल्या म्हणायला महानगरपालिका परंतु असताना अहरगत नगरपालिकेसारखीच परिस्थिती आहे तुम्ही जर माझ्या भागात आला तर माझी अहत नगरपालिका तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगला उत्तम काम स्वच्छ रस्ते आता एंट्री केली आज शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे एंट्री केल्यावरच कळत की जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांचं किती लक्ष ती झाड पार पाण्याने चुकलेली आहे कुठ ती झाडांमध्ये स्वच्छता नाहीये नाहीये हे काय म्हणजे आणि आम्ही तुम्हाला काही निधी टीपीसी मध्ये नाविन्यपूर्ण मुद्दाम नाविन्यपूर्णाचा निधी कसा खर्च होतो त्याचा छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांचा आढावा घेणार आहे माझ्या फीड आणि पुण्यासही नियोजन खात्याचे एसीएस देवरा त्यांनाही सांगितलेलं की देवरा त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी फार वेगळं आपल्याला ऐकायला मिळत पण नीटच निघाली पाहिजे ऑनलाईन टेंडर वेगळं ऑफलाईन टेंडर वेगळं आणि मिस्टेक झाली हे जर अधिकाऱ्यांनी सांगितलं तर मी त्या अधिकाऱ्याला जबाब जाते पीडब्ल्यूडी असेल तर पीडब्ल्यूडी इरिगेशन असेल तर इरिगेशन महावितरण असेल तर महावितरण जे कोणी संबंधित डिपार्टमेंट असतील ते त्यांना त्या ठिकाणी जबाबदार राहतील निधी पण देताना तुम्हाला नियोजन कसं आहे इतके टक्के निधी दिला पाहिजे रस्त्याच्या कामाला इतक्या टक्के निधी दिला पाहिजे मला बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांची पण कामं त्या योग्यतेची राहत नाही अशा पद्धतीनं एकंदरीत चित्र ऐकायला मिळत माझी एवढीच विनंती आहे की आज देवेंद्रजी एकनाथरावजी मी आणि आमची सगळी टीम काम करत असताना या कामाच्या संदर्भामध्ये योग्य पद्धतीच काम हे झालं पाहिजे लोकांना पण रिझल्ट जसं आता बीटला पालकमंत्री झालो ची लोक चर्चा करायला लागली की नाही पूर्वीपेक्षा बदल आम्हाला जाणवायला लागला